नागपूरची निवडणूक आटपून प्रचंड बहुमताने निवडून येऊन या ठिकाणी आज आपल्याकडे आलेले आहेत. जोरदार टाळ्यांनी गडकरी साहेबांचं स्वागत करा.
की राज्यसभेला दोन खासदार केंद्राने दिले, नेतृत्वाने दिले, ते दोन खासदारांनी मी मिळून नांदेड जिल्ह्याचा विकास करण्याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील. खूप गोष्टी सांगण्यासारख्या असल्या तरी वेळेचं बंधन लक्षात घेऊन मी आपल्या सगळ्याला आग्रहाची विनंती करतो. मी प्रामाणिकपणानं, इमानदारीनं या भागामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला.
आणि उपस्थित माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सगळ्यांचा विकास झाला पाहिजे. आपल्या मुलाला, तरुण मुलाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्याला रोजगार मिळाला पाहिजे, गावात प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी असलं पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला चांगली किंमत मिळाली पाहिजे, गावात जायला चांगला रस्ता असला पाहिजे, चोवीस तास विजेची व्यवस्था असली पाहिजे. याच अपेक्षा आपल्या सगळ्या मतदारांच्या असतात. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आतापर्यंत आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आलेलो आहोत आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने गरिबी हटावचा नारा दिला होता. वीस कलमी पाच कलमी कार्यक्रमाच्या घोषणा केल्या होत्या, पण गरीब माणसाची गरिबी हटली नाही, गरीब अजून गरीब होत गेला. गरिबीचा जर संबंध असेल तर सरकारच्या आर्थिक धोरणाशी आहे. यावेळी महात्मा गांधी म्हणायचे की आपला देश गावात राहतो. त्यावेळी सत्तेचाळीस साली स्वातंत्र्याच्या पूर्वी आपली पंच्याऐंशी टक्के जनता ही गावात राहत होती. आज पंचवीस ते तीस टक्के लोक गावं सोडून शहराकडे का गेली? खुशीने गेली की मजबुरीने गेली? ही गावातून लोक जी गावं सोडून गेली ती मजबुरीतून गेली. गावात जायला चांगले रस्ते नाही, गावात प्यायला चांगली शाळा नाही, प्यायला पाणी नाही, गावात शिक्षणाकरता चांगली सोय शाळा नाही आणि तरुण मुलाच्या हाताला रोजगार नाही, म्हणून निराशेपोटी लोक गावं सोडून शहराकडे गेली.
जर मोदीजींच्या नेतृत्वाखाली सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जर काही झाला असेल आमच्या सरकारमध्ये, तर आम्ही गावं समृद्ध संपन्न करण्याचा निर्णय घेतला. गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण कसं होईल याचा निर्णय घेतला. कापूस, ज्वारी, मका, तूर, गहू, तांदूळ लावून काही देशाच्या शेतकऱ्याची प्रगती होऊ शकत नाही. शेतकरी अन्नदाता आहे, पण अन्न पिकवून पिकवून त्यांनी जनतेची सोय केली, पण हा बळीराजा मात्र सुखी समृद्ध संपन्न झाला नाही. खताच्या किमती वाढल्या, औषधाच्या किमती वाढल्या, कापडाच्या किमती वाढल्या. गहू स्वस्त होता, ब्रेड बिस्किट महाग होते, संत्र मोसंबी स्वस्त होते, ज्यूस महाग होता. आणि म्हणून आमच्या सरकारने आम्ही दोन हजार चार पासून एकांगी लढत होतो. त्यावेळी काँग्रेस सरकारला वारंवार सांगत होतो की या देशामध्ये सोळा लाख कोटी रुपयाचं फॉसिल फ्युएल म्हणजे पेट्रोल डिझेल इम्पोर्ट होतं. हे इम्पोर्ट करण्याच्या ऐवजी आपल्या शेतकऱ्याला आपण अन्नदात्याच्या ऐवजी ऊर्जादाता बनवू. शेतकरी वीज तयार करेल आणि शेतकरी पेट्रोल डिझेलचा पर्याय देईल.
मी तुझा रस्ता करतो असं आपण मला सूचित केलं होतं. महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे हा प्रस्ताव मी ठेवला.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.